मित्रांनो नमस्कार. देशातून आणि राज्यातून आता मोदी लाट जवळजवळ संपलेलीच आहे. त्यामुळेच आता भाजप हे पुन्हा एकदा ठाकरेंच्या चरणी गेल्याचं चित्र आता महाराष्ट्रामध्ये समोर येत आहे. मित्रांनो, स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भाजपने एकनाथ शिंदेच्या मदतीने शिवसेना पक्ष फोडला व उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला व महाराष्ट्रातील छोटे छोटे प्रादेशिक पक्ष देखील संपवण्याचं भाजपने विडा उचलला होता. मात्र आता उद्धव ठाकरे यांची लाट पाहता, उद्धव ठाकरे यांची ला जनतेतील क्रेज पाहता भाजपला असं वाटलंय की ठाकरेंची हवा ही आपण पक्ष फोडला तरी महाराष्ट्रात कायम आहे. त्यामुळे आता कोणाला सोबत घ्यावं अशी चिंता भाजपला होती. त्यामुळे ठाकरे हा ब्रँड आहे आणि ठाकरेशिवाय पर्यायच नाही असं भाजपला वाटलं आणि भाजप उद्धव ठाकरेंच्या ऐवजी आता राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत आणि आमच्यासोबत युती करा अशी विनवणी आता ते उद्धव ठाकरे यांचे बंधू राज ठाकरे यांना करत आहेत. शेवटी ठाकरेशिवाय महाराष्ट्रात भाजपला पर्यायच नाही हे देखील यावरून सिद्ध होत आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.